नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषद भरती दोन हजार पंचवीस. तर कोणत्या पदाकरता ही भरती आहे आणि कोणत्या जिल्ह्याकरता ही भरती आहे, सर्व काही पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जिल्हा परिषद वाशिम भरती याच्यामध्ये एन एच एम तर्फे एक भरती आहे, ही मेडिकल रिलेटेड भरती आहे. या संदर्भामध्ये माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. तर बघा, पोस्ट कोणते आहे? मेडिकल ऑफिसर ही पोस्ट आहे. एकूण आठ पदं आहेत. याकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते एम बी बी एस किंवा बी एम एस कंप्लीट असणं आवश्यक आहे. तर बी एम बी बी एस या पदाकरता साठ हजार रुपये प्रति महिना आणि बी एम एस पदाकरता पंचवीस हजार रुपये प्लस पंधरा हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा ॲडिशनल वेतन मिळेल. याशिवाय आपल्याला जर अप्लाय करायचं असल्यास आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करावं लागेल आणि आपल्याला याकरता वयाची मर्यादा ही सत्तर वर्षापर्यंत दिलेली आहे. ॲप्लिकेशन फी जी आहे ती अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता दोनशे रुपयांचा, तसेच राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता शंभर रुपयाचा डी डी हा District Integrated Health and Family Welfare Society Washim यांच्या नावे काढायचा आहे. आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर नाव नोंदणी करता एक गुगल फॉर्म दिलेला आहे. त्या फॉर्म्सवरती आपल्याला फॉर्म कंप्लीट भरायचा आहे. तो फॉर्मची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण जी जाहिरात दिलेली आहे त्याच्यामध्ये आहे. तर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीस जून दोन हजार पंचवीस आहे आणि अधिकृत लिंकसाठी आणि ॲप्लिकेशनसाठी अधिकृत जाहिरात ही W W W dot Z P Washim dot com या संकेतस्थळावरती सुद्धा उपलब्ध आहे. तसेच आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तसेच या व्यतिरिक्त काही शंका असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तसेच आमचा नवीन प्रयोग, दर रविवारी आठ वाजता आपण नवीन व्हिडिओ लाईव्ह करत असतो. सगळे व्हिडिओ एकत्र देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, तो सुद्धा नक्की पहा. आजच्या व्हिडिओ मध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.